Nashik शहरामध्ये आयुक्त अशोक करंजकर व संजय अग्रवाल यांनी जलकुंभाची पाहणी केली असून पाणी वापराबाबत सार्वजनिक आरोग्य अभियांत्रिकी पाणीपुरवठा विभागामार्फत आवाहन करण्यात आले. पाणी अत्यंत काटकसरीने वापरावे. पाणी शीळ होत नाही, त्यामुळे उरलेले पाणी फेकून देऊ नये. अंघोळीसाठी शॉवरचा वापर करू नये. इमारतीच्या छतावरील व भूमिगत पाण्याच्या टाक्या ओव्हरफ्लो होणार नाही त्याची दक्षता घेण्यात यावी. साठवणूक टाक्यांकरिता बॉल व्हॉल्व व सेन्सरचा वापर करण्यात यावा. नळ जोडणीस असलेल्या मीटर व मीटरची जाळी साफ ठेवणे तसेच मनपा वितरण वाहिनीपासून अंतर्गत पाईपलाईन ही सुस्थितीत ठेवण्याची जबाबदारी नळ जोडणीधारकाची आहे. वाहने नळीचा वापर करून धुवू नये तसेच अंगणात अथवा रस्त्यावर सडा मारून पाण्याचा अपव्यय करू नये अशा सूचना नागरिकांना यावेळी देण्यात आल्या. याबद्दल अधिक माहिती श्री संजय अग्रवाल यांनी आमच्या एबी न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली आहे. बघूयात.
नमस्कार, मी संजय अग्रवाल. मी Nashik महानगरपालिकेच्या वतीने सगळ्या नाशिककरांना विनंती करू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की पाण्याचा वापर आपण काटकसरीने करावा, पाण्याचे योग्य नियोजन करावे. पाणी हे कधीही शिळं होत नाही, त्यामुळे उर्वरित पाणी फेकून देऊ नये. त्याचप्रमाणे पाण्याच्या टाक्या ओव्हरफ्लो होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. तसेच मोटार किंवा पंप डायरेक्ट नळ कनेक्शनला लावून पाणी घेऊ नये, याकडून दुसरीकडचे प्रेशर कमी होते. त्याचप्रमाणे घरे धुणे, भिंती धुणे, वरचे टेरेस धुणे किंवा गाड्या धुणे हे टाळावे. पाणी हे जपून वापरले गेले पाहिजे. प्रत्येक नळ कनेक्शनला मीटर असणे आणि त्या मीटरची जाळी साफ असणे हे अत्यंत आवश्यक आहे. पाण्याचा अपव्यय करत असेल तर त्याबाबत आपण एन एम सीच्या ई कनेक्टवर तक्रार करून आम्हाला सहकार्य करावे. त्या दृष्टीने आम्हाला योग्य ती कारवाई करण्यात येईल. पाणी हे मौल्यवान आहे. आपल्याकडे मुबलक प्रमाणात पाणी अवेलेबल आहे, परंतु त्याचा गैरवापर टाळावा ही विनंती. धन्यवाद.
Bureau report, A B News, Nashik.